धारणी येथे आयोजित दहीहंडी कार्यक्रमात माजी खासदार navneetrana यांनी आमदार बच्चू_कडू यांच्यावर निशाणा साधून जोरदार टीका केली होती.
तुम्ही ज्याच्या पाठीशी उभे होते ती navneetrana, ज्याला तुम्ही दोन दोन तास उन्हामध्ये उभे राहून तुम्ही मतदान केलं, त्याला तिला पाडण्यासाठी ज्या सुपारी बहादूरनी या इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन केलं आणि तुमचे झेंड्याला आणि तुमचे मतांना पाडण्याचा प्रयत्न केला, यावेळीस त्याला सबक शिकवण्याची वेळ आली आहे. आता नौटंकी अचलपूरमध्ये चालणार नाही.
आता मात्र आमदार बच्चू_कडू यांनी नवनीत राणासह आमदार ravirana यांच्यावर सडेतोड उत्तर दिले आहे. काल जे कोणी आलतू फालतू बोललं ते किस गली की खसखस है, आग लग गई तो धुवा निकलेगा अशी टीका करण्यात आली.
काल जे कोणी आलतू फालतू कोणी बोलला, किस गली में खसखस है वो और कहां से आया है वो, आग लग गई है, धुआं तो उड़ने वाला है, धुआं से कोई मतलब नहीं है.
ravirana बोललेला navneetrana पडल्या, आता नवनीत राणामुळे ravirana पडेल असे सुद्धा आमदार बच्चू_कडूंनी उत्तर दिले आहे.
ये अजूल फजूल पर हम ख्याल नहीं देना, ये तो ऐसे आएंगे ऐसे उड़ा देंगे, दिखेंगे भी नहीं. पहिले ते बोंबलत जाय म्हणून ते पडलं, आता हे बोंबलते म्हणून तो पडल. आणि ते आपल्या गावातले काही चिटर बाटर आहे. अरे हम शिकार तो शहर की करते हैं, तुम किस गली के खसखस हो यार. आणि हा धार्मिक कार्यक्रम आहे. धार्मिक कार्यक्रमात राजकीय कार्यक्रम करण्याची आमची कुठली मानसिकता नाही. कंस जेव्हा सगळं दही दूध सगळं कंसाच्या दरबारात जायचं, तेव्हा श्रीकृष्णाने हे आंदोलन सुरू केलं. किसान अगर दूध निर्माण करता है तो पहले किसान को मिलेगा और बाद में कंस के राज्य में जाएगा. यह आंदोलन श्री कृष्ण ने शुरू किया था और वही आंदोलन प्रहार ने शुरू किया. किसानों का आंदोलन, मजदूरों का आंदोलन, युवाओं का आंदोलन. जो आज भी बेरोजगार युवा है, जो आज भी किसान भूखा मरता है, जो आज भी मजदूर भूखा मरता है, जिसने ये सड़क बनाई है उसको दो हजार रुपए रोज इंजीनियर को मिलता और मजदूर को दो सौ रुपए मिलता. इसकी लड़ाई है प्रहार की, ये हक की लड़ाई है. ये अजूल फजूल पर हम ख्याल नहीं देना. ये तो ऐसे आएंगे ऐसे उड़ा देंगे, साले कहीं दिखेंगे भी नहीं.
पहिले ते बोंबलत जाय म्हणून ते पडलं, आता हे बोंबलते म्हणून तो पडल. आणि ते आपल्या गावातले काही चिटर बाटर आहे. अरे हम शिकार तो शहर की करते हैं, तुम किस गली के खसखस हो यार. अहो, याच्यावर काही तुम्ही विचार करू नका. हा धुवा उडणार आहे, आग एवढी लागलेली आहे भाऊ. काय काय म्हटलंय त्याच्यात ते काय आठवतही नाही मला. याच्या मतदारसंघातली साल्याची वीज मिल बंद पडली, विजय मिल, सूतगिरणी बंद पडली आणि हे टमरेट इथं बोंबलून राहिले. आणि मी एक तुम्हाला सांगतोय, पुढच्या मागच्या वेळेस सांगितलं होतं एक आमदार जास्त घेऊन येईन, एक राजकुमार आणला, और अगले बार जब आऊंगा ना तो दस लेके आऊंगा. यहां से सरकार चलेंगे अचलपुर चांदूर बाजार से, यहां से चलाएंगे सरकार को. और वो सरकार जो किसान के लिए, जो युवा के लिए, जो मजदूरों के लिए और एक धर्म और एक जात की लड़ाई, पूरे हिंदुस्तान की लड़ाई खड़ी कर देंगे हम, पूरे हिंदुस्तान की लड़ाई खड़ी करेंगे. अरे तुम्ही तुम्ही नावापुरत देवा दाराचे नाव घेता देवाचे. मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता. साले हो, एकही डाव तुम्हाला नाव आठवलं नाही प्रभू रामचंद्राचं. तुमच्या बाप दादानं जेवढं जय श्रीराम नाव नाही घेतलं असेल तेवढं या निवडणुकीत घेतलं आणि ते मतासाठी साले हो. ये हम दिल में रखते हैं प्रभु रामचंद्र, तुम हाथ में रखते हैं, मुंह में रखते, खाली होठ के लिए, खाली होठ के लिए. इनकी क्या होगा, तुम क्या हमको भगवा बढ़ाएंगे? अरे छत्रपति का ये भगवा सब धर्म को न्याय देने वाला था, कोई एक धर्म की बात करने वाला नहीं था. सबके साथ सबका सबको न्याय देने की भूमिका छत्रपति ने रखी थी. आपने धर्म की गालियां देकर लोगों का वोट खाली लेने की बात की है. इथे आपण पाहतोय दहा वर्ष पाच वर्ष हे खासदार होते, एक काम नाही चांदुरात दाखवा. पाच लाख दोन लाख सा नगरपालिकेचा नगरसेवक होता का? आज उपजिल्हा रुग्णालय इथं आलं, एम I D C इथं होणार, हा सगळा रस्ता चौदा कोटीचा होणार. आपण सांगतोय सगळा बायपास आम्ही करणार आहोत, साडेतीनशे कोटी किमान आम्ही पाहतोय नळ योजना एकही गाव मतदारसंघातलं राहणार नाही जिथं शुद्ध पाणी भेटल्याशिवाय निवडणुकीच्या आत शुद्ध पाणी देऊ आपण.